आदिवासींवर अन्याय झालेला मी सहन करणार नाही आम्ही सर्व आदिवासी जमाती एक आहोत मी आदिवासी जमातीचे मी परस्परातील स्नेहाचे जिव्हाळा व सद् सद्भावना जीवाळा करण्यासाठी प्रयत्न करेत मी विस्थापित होणार नाही जंगलाचे जंगलाचे मी रक्षण रक्षण करणे करणे हे माझे एक कर्तव्य आहे स्वायत्तता ही आदिवासींची नैसर्गिक देणगी आहे, आहे। स्वायत्तता